माझे नाव गायत्री भानुदास मते. मी टी वाय बी कॉममध्ये शिकत आहे. मी सारथी या कोर्ससाठी सिलेक्ट झालेले आहे. त्यामध्ये मला ध्येयाची निश्चिती, वेळेचे नियोजन, सेल्फ मॅनेजमेंट व ध्येय कसं साध्य करायचं, सहकार्य आणि सहयोग हे शिकलेले आहे. तसेच इंग्लिश ग्रामर, टे टेन्स, भविष्यकाळ, भूतकाळ, वर्तमान काळात कसे बनवायचे व ते कसे बोलायचे हे देखील मी यामध्ये शिकलेले आहे. तर सारथी हा कोर्स गा सारथी हा कोर्स गायकवाड कम्प्युटर क्लासेस यांनी मला दिल्याबद्दल मी त्यांचे आभारी आहे. Thank you.
Sarthi व एम के सी एलच्या शासकीय मोफत संगणक कोर्सेससाठी तसेच M S C I T व क्लिक कोर्सेससाठी विविध वैशिष्ट्यांसह असणारं तुमचं आवडतं एकमेव पुरस्कार प्राप्त प्रशिक्षण केंद्र गायकवाड क्लासेस. स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधा किंवा प्रत्यक्ष भेट द्या. Gaikwad computer centre and coaching classes, Rahata.